नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांना आवाज येतोय का एकदा कन्फर्म करा. सगळ्यांना आवाज येतोय का एकदा कन्फर्मेशन द्या मला. म्हणजे मला आपण जे काय ज्या गोष्टीसाठी आज लाईव्ह आलो आहोत, एकदा आवाज येतोय का क्लिअर करा. दिसतोय का पहा, मी तुम्हाला सगळं व्यवस्थित दिसतोय, आवाज येतोय, एकदा क्लिअर चेक करा. दिसतंय का सगळ्यांना पहा. Yes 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 yes, okay okay okay, thank you thank you. दिसतंय सगळं क्लिअर, सगळ्यांना व्यवस्थित आवाज येतोय? ओके मित्रांनो बघा, आपण आज लाईव्ह येण्याचं कारण असं आहे की ग्रुप बीचा पेपर झाला 2 फेब्रुवारीचा, 1 जूनचा ग्रुप सीचा पेपर झाला. दोघांच्या पेपरमध्ये सगळीकडे जी चर्चा आहे ती कोणती चर्चा आहे, तर ग्रुप बीचा पेपर ग्रुप सीला आला आणि ग्रुप सीचा पेपर ग्रुप बीला आला, बरोबर. मग याच्यामध्ये का वाटलं, कारण विषयाची डेप्थ अंकगणित बुद्धिमत्ताच्या बाबतीत जर विचार करायचा झालं तर तुम्ही पाहिलं ग्रुप बीला आणि ग्रुप सीला या दोन्हीमध्ये डिफरन्स असा जाणवला की याच्यामध्ये ॲव्हरेज पोरग 15 ते 16 मार्कावरती आहे. ॲव्हरेज पोरग म्हणजे ॲव्हरेज मार्क्स जर पोरांचे पाहिले तर इथे दिसतात, पण ग्रुप सीला ॲव्हरेज 10च्या आसपास दिसत आहेत सगळे. म्हणजे हा 5 मार्कांचा जो काय फरक पडला त्याच्या पाठीमाग काय कारण आहे? गणित अवघड होतं, गणित अवघड होतं असं होतं का आपली सोडवण्याची टेक्निक चुकली का सिलेक्शन ऑफ क्वेश्चन चुकलं? हे सगळं महत्त्वाचं आपण आज पाहणार आहे. म्हणजे गणिताचा अभ्यास करताना आता आपण सगळे नोव्हेंबरची परीक्षा फोकस करतो, मग ह्या नोव्हेंबरच्या परीक्षेसाठी आत्तापासूनच गणित बुद्धिमत्ताची जर व्यवस्थित तयारी केली तर 101% पेपर कसा येऊ, तुमच्यापैकी प्रत्येकजण 15+ असेल 20पैकी. मग कशी तयारी करायला पाहिजे, काय करायला पाहिजे, तर लक्षात ठेवा काय गरजेचं आहे. हे बघा, पहिला मुद्दा, तुम्ही हॉट टॉपिक जे आहेत, हॉट टॉपिक, त्या टॉपिकवरती, हॉट टॉपिक्स जे आहेत त्याच्यावरती तुम्ही काम केलं गेलं पाहिजे. म्हणजे कोणकोणते टॉपिकवरती प्रश्न येतोय त्या टॉपिकवरती काम करणं गरजेचं आहे आणि त्याच्यावरती जास्त प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही त्याच्यावर प्रॅक्टिस करता तेव्हा 101% 20पैकी 15+ 100% मार्क येतील तुम्हाला. मग हे हॉट टॉपिक कोणकोणते आहेत, तर हे हॉट टॉपिक आपण दोन भागामध्ये विभाजन करूया. दोन भागामध्ये जर विभाजन करायचं झालं तर जे दोन भाग आहेत ते एक आहे अंकगणित, पहिला पार्ट आहे अंकगणिताचा आणि दुसरा पार्ट जो आहे तो बुद्धिमत्ताचा, बरोबर. मग या अंकगणितामध्ये मित्रांनो लक्षात येते एक गोष्ट की याच्यात प्युअर अंकगणित असेल आणि पुढचा जो पार्ट आहे तो भूमितीचा आहे. मग यांच्यामध्ये लक्षात येतं की आपल्याला काय काय करणं गरजेचं आहे की जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या नोव्हेंबरमधल्या ज्या परीक्षा आहेत त्या आउट ऑफ 20 15+ 100% मार्क जातील. यासाठी आपण काय करायचं, शेवटी पेपर जर मागच्या ग्रुप बी सारखा आला तर आपल्याला 20च्या जवळपास पोहोचता आलं पाहिजे. ग्रुप सी सारखा आला, थोडेसे काही लेंदी क्वेश्चन आले तरीसुद्धा आपल्याला 15+ मिळालेच पाहिजे. यासाठी कोणकोणत्या टॉपिकवरती तुम्ही फोकस केला पाहिजे आणि कशा प्रकारे प्रॅक्टिस केली गेली पाहिजे हे आपण पाहणार आहे. मित्रांनो पहा, मी बुद्धिमत्ताचं पहिलं सांगेल. बुद्धिमत्ताच्या बाबतीत जर विचार केला तर पहिला नातेसंबंध जो टॉपिक आहे, नातेसंबंध याच्यावरती तुम्ही काम करायचे, शुअर शॉट त्याच्यावर प्रश्न येणार आहे. दिशाज्ञान चाचणी जी आहे त्याच्यावरती प्रश्न येणार आहे, व्यवस्थित करून घ्या. कोणकोणत्या टाईपवरती क्वेश्चन येतोय, कोणकोणत्या प्रकारावरती क्वेश्चन येतोय हे तुम्हाला मागचे PYQ समजून सांगितलं जाईल, PYQ तुम्हाला सजेस्ट करेल. पुढे गेलो मी बैठक व्यवस्थेवरती काम करायला पाहिजे. बैठक व्यवस्था म्हणजे बैठक व्यवस्था जो टॉपिक आहे त्याच्यावरती कन्फर्म काम केलं पाहिजे. पुढे गेलो मी वेन आकृती, वेन आकृती ह्या टॉपिकवरती काम केलं पाहिजे तुम्ही. वेन आकृती त्याचाच एक भाग तर्क व अनुमान म्हणजे सिलोजिझम, जो काय प्रकार आहे सिलोजिझम त्याच्यावरती काम करायचंय. त्याच्यानंतरचा पार्ट जर पाहिलं तर घड्याळ आणि कॅलेंडर या टॉपिकवरती हमखास प्रश्न येताना दिसतोय. त्याच्यानंतर जर पाहिलं तर आकृती संख्या मोजणे, आकृती संख्या मोजणे याच्यावरती प्रश्न दिसतोय. म्हणजे याच्यावरून मला कळतं की हे काय 7-8 टॉपिक 9 टॉपिक जे आहे याच्यावरती काम दिसतंय, म्हणजे अडचण येत नाही, लक्षात येतंय.
सगळ्यांना व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय ना? एकदा कमेंट करा बरं. क्लिअर सगळे? सगळ्यांना दिसतंय का व्यवस्थित? एकदा कमेंट करा फक्त मित्रांनो. आवाज ओके आहे ना सगळं? हो, yes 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 yes, thank you thank you. बघा आपलं व्यवस्थित समजून घेऊया काय चालला विषय जो आहे. म्हणजे तुम्हाला मार्क आपल्याला एनी how येणाऱ्या नोव्हेंबर परीक्षेमध्ये काढायचे आहेत, तर मग काही टॉपिक जे आहे ते आपल्याला पहिले प्युअरली फोकस करायचे. रिझनिंगचा प्लस पॉईंट असा आहे मित्रांनो, रिझनिंग हा जो आहे प्रत्येक टॉपिक हा इंडिपेंडंट आहे. म्हणजे नातेसंबंधात तुम्ही जर अभ्यास करत असाल तर त्याला बाकीचे टॉपिक कोणती करायची गरज नाही, याचं स्वतःचं एक अस्तित्व आहे. प्रत्येक टॉपिकची तशीच परिस्थिती आहे. म्हणजे तुम्ही जेव्हा ही गोष्ट कराल तेव्हा ती आउटपुट येत राहतं, 100% ही गोष्ट येत राहते, लक्षात ठेवा. ओके, आता पहा याच्यामध्ये अजून काय करायचंय, तर हे कॅलेंडर, क्लॉक, आकृती, संख्या मोजणे हे जो प्रकार आपला ग्रुप बी ग्रुप सी आहे. अजून 3 टॉपिक जे आहे, जसं की अक्षरमाला असेल, अंकमाला असेल आणि मिसिंग टर्म असेल, मिसिंग टर्म. म्हणजे हे टॉपिक जे आहे ते तुम्हाला करायचेच आहे. आणि तुम्हाला फॅक्ट सांगतो, 20 प्रश्नापैकी जे काही प्रश्न तुम्हाला 8, 9, 10 प्रश्न जे रिझनिंगवरती येणार आहे ते ह्याच टॉपिकवरती फिरताना दिसतील. एखादाच क्वचित प्रश्न वेगळ्या टॉपिकवर जाईल, नाही तर बाकी सगळे प्रश्न याच टॉपिकवरती जाणार आहे. ही गोष्ट लक्षात येते, कळते? मग तुम्ही हा चंग बांधला पाहिजे की बाबा मी ब्लड रिलेशनचे सगळे PYQ, सगळे प्रश्न आत्तापर्यंत 2012 पासून आलेल्या सगळ्या परीक्षांचे हे PYQ सोडवले गेले ना ते संबंध टॉपिकचे, तर तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये याच्या बाहेरचा पॅटर्न येणार नाही जो PYQ आधारीवर आहे. प्रत्येक टॉपिकचं तसं करायचं. चालू द्या ना ब्लड रिलेशन 2-3 दिवस चालेल, 2 दिवस चालू दे, 3 दिवस चालू दे, प्रत्येक टॉपिक पहिलं प्रायोरिटीने करा. हे टॉपिक केले तर तुमचे शुअर शॉट 8 ते 9 मार्क फिक्स झाले. म्हणजे आपण बोलतो की सर रिझनिंग सोपं आहे पण अंकगणित जरा मला अवघड आलं आणि मला 3 मार्क पडले. हा रिझनिंगचे 9 प्रश्न आहे, मग तुला सोपे कसे आले? सोपे कसं काय वाटतं रिझनिंग? मग सोपं वाटते तुला का नाही मार्क पडले? साधी सोपी गोष्ट आहे की नाही? म्हणजे आपण त्याच्यावरती मुळापासून काम करत नाही. आपण काम करताना काय करतो, मार्केटमध्ये आलेली कोणतीही पुस्तक घेतो आणि त्याच्यावर काम करत राहतो. आपली परीक्षा कोणती आहे, आपण MPSC देतोय, मग MPSCचे असणारे PYQ आपण त्याच्यावर काम केलं गेलं पाहिजे. PYQ सगळ्यात महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. म्हणजे PYQ हाच ढाचा आहे स्पर्धा परीक्षेचा, जो तुम्हाला मदत करतो की मला ह्या विषयाचं, ह्या टॉपिकचं, पर्टिक्युलर टॉपिकचं करायचं काय.
तर हे तुम्हाला कोण मदत करतं? तर PYQ मदत करतं. म्हणजे बुद्धिमत्ताचे हे जे टॉपिक दिलेत हे टॉपिक क्लिअरली लक्षात ठेवा, हे तुम्हाला करणंच आहे. हे केले की तुम्हाला अडचण येणार नाही. तुमच्या सगळ्या प्रश्नांची लाईव्हला जे काय आहेत, तुमच्या सगळ्या प्रश्नांची तुमच्या जे काही कमेंट्स आहेत त्या सगळ्यांची मी उत्तर देतो. पहिलं मला काय सांगायचं आहे ते एकदा व्यवस्थित ऐकून घ्या. म्हणजे तुम्हाला बुद्धिमत्ता, अंकगणित बुद्धिमत्तामध्ये शुअर एकदम चांगले मार्क मिळवायचे असेल तर तुम्हाला काही गोष्टी करणंच भाग आहे, 100% लक्षात ठेवा. मग हे जे आहे हे टॉपिक पहिले करायचे. आता भूमितीचा पार्ट सांगतो मी. भूमितीला लक्षात ठेवा, वर्तुळ आणि क्षेत्रफळ घनफळ हा जो पार्ट आहे याच्यावरती प्रश्न यायला लागलाय. आता मित्रांनो पहा, घनफळावरती आतापर्यंत प्रश्न नसायचे, क्षेत्रफळावर होते, घनफळावर नव्हते, पण आता घनफळावर प्रश्न यायला लागले. म्हणजे भूमितीवरती एक किंवा दोन प्रश्न फिक्स झालाय, ज्याच्यामध्ये वर्तुळ आयोगाचा फेवरेट आहे आणि मग क्षेत्रफळ घनफळ, मग आयत असेल, चौरस असेल, घनफळ म्हणलं की क्यूब असेल, क्युबॉइड असेल, सिलेंडर असेल, हे जे प्रकार आहे ते सगळे तुमचे कव्हर होणं गरजेचं आहे, ही लक्षात गोष्ट ठेवा. आता पार्ट येतो म्हणजे हे दोन्ही मिळून म्हणजे 1 ते 2 प्रश्नांचं कव्हरेज इथं, इथं जवळपास 8 ते 9 प्रश्नांचं कव्हरेज इथं, म्हणजे 50% पार्ट इथं संपला. त्याच्यानंतर पार्ट येतो अंकगणिताचा. मित्रांनो पदावलीवरती प्रश्न येणार तुम्हाला, बेसिक मॅथ्स, मग याच्यामध्ये वर्ग वर्गमूळ घन घनमूळ जे काय प्रकार आहे म्हणजे ज्याला आपण बेसिक मॅथ्स असं म्हणूया, बेसिक मॅथ्स. काही प्रश्न संख्याशास्त्र हे टॉपिक जो आहे संख्याशास्त्र ज्याच्यावर आधारित येणार आहे तुम्हाला. मग इकडे गेलो तर काय आलं, सरासरी जो टॉपिक आहे सरासरी ज्याच्यावरती प्रश्न येणार आहे. पुढे गेलो काळकाम, काळकाम हा तर आयोगाचा फेवरेट आहे. आयोगाचा अजून काय फेवरेट आहे, अजून काय प्रश्न आहे, तर तुम्हाला एक गोष्ट कळते की आता फेवरेट काय आहे, तर आयोगाचा फेवरेट जो आहे तो आहे वयवारी. वयवारीवरचा प्रश्न आयोगाला विचारावाच लागतो. त्याच्यानंतरचा विषय जर झाला तर शेकडेवारी, शेकडेवारीच्या बरोबर नफा तोटा असेल, नफा तोटा असेल आणि व्याज असेल, हे टॉपिक प्रायोरली विचारले जातात, बरोबर, प्रायोरली विचारले जातात. मग याच्यामध्ये अजून एक आंतरवेळ वेग, मग ट्रेनची गणितं असतील, प्रत्येक परीक्षेला आयोगाला घ्यावाच लागतो. मग हे सगळेच टॉपिक जर पाहिले मित्रांनो तर तुम्हाला कळून जाईल की कुठे चाललोय आपण. मग याच्यामध्ये वयवारीच्या बरोबरच तुम्ही इथं गुणोत्तर प्रमाण ह्या टॉपिकचाही विचार करायला पाहिजे. गुणोत्तर प्रमाण म्हणजे इथं जर पाहिलं तुम्ही 1 2 3 शेकडेवारीवरती 2-3 प्रश्न येत आहेत, वयवारी, गुणोत्तर प्रमाण, काळकाम, आणि या संख्याशास्त्रामध्येच मी डिव्हिजन करेल ते अपूर्णांकाची. म्हणजे आता हिचे तुमचे एवढे जे टॉपिक आहेत ते तुमचे अंकगणिताच्या बाबतीत झाले. मग आता इथं अंकगणिताचे झाले टॉपिक, बुद्धिमत्ता टॉपिक झाले, टोटल जवळपास 25 ते 30 टॉपिक झाले. या 25-30 टॉपिकच्या माध्यमातून तुम्हाला 100% 20 प्रश्न मिळणार आहे.
कोणताच माझा विद्यार्थी हा कमी राहू शकत नाही. कोणाच्या तर किती मार्काच्या, तर 15च्या मागे. मग जेव्हा 15च्या पुढे मिळवायचे तर आपण एक टॉपिकचं काम घेऊन टॉपिकवरती काम केलं पाहिजे, ही गोष्ट लक्षात ठेवा, बरोबर. आता हे झाले सर टॉपिक्स कोणते करायचे, हॉट टॉपिक्स. आता तुम्ही आम्हाला याचा अभ्यास कसा करायचा ते एकदा सांगाल का? तर लक्षात ठेवा, पहिला मुद्दा तुम्हाला माहीत पाहिजे टॉपिक्स कोणते टॉपिकवरती काम करायचे, त्याचे असणारे PYQ ह्याच्यावर काम करायचे. त्याची PYQ माहीत घेतली तर त्याच्यानंतर आपली कन्सेप्ट क्लिअर पाहिजे, म्हणजे त्याच्याबद्दल सगळी आयडिया, कन्सेप्ट प्लस ट्रिक्स. म्हणजे का सगळेच प्रश्न कन्सेप्टवर सुटत नाही आणि सगळेच प्रश्न ट्रिक्सवर सुटत नाही, तुम्हाला दोघांचाही मेळ साधावा लागतो आणि मग त्याच्यावर येतो तुमचा सराव. सराव ह्या गोष्टीच्या माध्यमातून गेले तर तुमच्या कोणीच मागे राहणार नाही. मग लक्षात ठेवा त्याच्यावर टॉपिक कोणकोणते, आणि मग हे टॉपिक कुठून कळतात, हे टॉपिक PYQवरून कळतात की बाबा आत्ता जर विचार केला परीक्षेला तर कोणत्या टॉपिकवरती आयोग फोकस करतोय ते टॉपिक पाहणे, त्याच्यावर PYQ कशा प्रकारचे विचारले गेलेत, मग 2024 पासून मागे 2013 पर्यंत, मग त्याच्यावरती कोणत्या कन्सेप्ट तुम्हाला कळणं गरजेचं आहे. म्हणजे उदाहरण स्वरूपात सांगेल, शेकडेवारीचा समजा प्रश्न येत असेल तर शेकडेवारीची कन्सेप्ट तुमची क्लिअर पाहिजे, काही ठिकाणी शेकडेवारीचे प्रश्न सोडवायची ट्रिक माहीत पाहिजे, आणि मग ते कळलं की मग तुम्हाला प्रॅक्टिस PYQच्या माध्यमातून येते. म्हणजे ह्या गोष्टी जेव्हा कळाल तेव्हाच तुम्हाला त्या टॉपिकचा आवाका कळणार आहे. म्हणजे आवाका कळण्यासाठी सगळ्यात जर मेजर फॅक्टर येतो तो येतो PYQ, लक्षात ठेवा. म्हणजे कन्सेप्ट क्लिअरिटी आणि ट्रिक्स, ज्यांच्या ह्या दोन्ही गोष्टी आहेत तरी माझे मार्क्स येत नाही, मग त्यांचा कमी काय पडतोय, तर त्यांचा कमी पडतोय सराव. मग डेली दररोज प्रत्येकाने दररोज एनी how 20 म्हणजे 20 मार्कासाठी 2 तास तुम्हाला द्यायचेत म्हणजे द्यायचेत. आणि गणिताच्या बाबतीत एक गोष्ट अशी आहे मित्रांनो, गणिताला कोणताही वेळ दिला तरी चालेल, तुम्हाला जो योग्य वाटेल तो वेळ द्या, गणिताला तुम्हाला जो योग्य वाटेल तो वेळ द्या, पण दररोजचे 2 तास काम कराच. ज्यांचे 10+ मार्क येतात त्यांनी 2 तास द्या, ज्यांना लय खाली लय कच्चं आहे त्यांनी 10च्या खाली ज्यांचे मार्क आहेत 10च्या खालीच मार्क मिळत आहेत त्या विद्यार्थी मित्रांनी थोडासा जास्त वेळ द्या. आता शांततेचा काळ आहे, त्याच्यामध्ये जेव्हा तुम्ही करून घ्याल तेव्हा अडचण येणार नाही. म्हणजे आपण जोपर्यंत करत नाही, अजून आपल्याकडे खूप सारा वेळ आहे, पण हा वेळ कधी पटकन निघून जाईल कळणार नाही. जाहिरात आल्यानंतर सगळीकडे अवेअरनेस होणार की गणित आता हे करायचं आता ते करायचं, पण आत्ता जो शांततेच्या काळामध्ये जो काम करेल तो 101% पोरगं जिंकणार. मग लक्षात ठेवा, ह्या माध्यमातून तुम्हाला ती गोष्ट करायची.
क्लिअर आहे? म्हणजे आता ह्याच्या माध्यमातून करायचे. मग PYQ books जे आहेत आपले, तुम्ही दुकानात कोणत्याही जा, PYQ books मिळतील. अपडेटेड काही समजा तुमच्या जवळच्या बुक स्टॉलमध्ये नसेल तर पुस्तक येत आहेत, तुम्हाला मिळतील ते, पण PYQ आपल्या बुक्समधून PYQ सोडवायचे, पहिला मुद्दा समजून घ्यायचा, बरोबर. प्रॅक्टिस करताना सराव कसा करायचा, तर टेस्ट पेपरच्या माध्यमातून आपण पुढे सराव घेणार आहे. रयतची टेस्ट सिरीज असेल, इंडिव्हिज्युअल मॅथचे टेस्ट असतील, ह्या सगळ्या आपण घेणार आहोत. तर लक्षात ठेवा, तुम्हाला सराव करायचा आहे. पण तुमच्यापैकी ज्यांची कन्सेप्ट क्लिअरिटी नाही, ट्रिक्स माहीत नाही, ज्या विद्यार्थी मित्रांना गणिताची भीती वाटते, नुसताच येईल यावेळेस माझं लक लागेल, असं होईल तसं होईल, असेही काही काही विद्यार्थी असतात जे राम भरोसे गणित बुद्धिमत्ता ठेवून चालतात, मारले तुक्के, लागले तर लागले, नाही तर नाही. अशा विद्यार्थी मित्रांना डोक्यात ठेवायचं, आपल्याला आता मुळापासून काम करायला संधी आहे, मुळापासून काम करायला संधी आहे. मग तुम्हाला माहिती आहे की रयतची आपल्या सुपर 60 बॅच चालू झाली, सुपर 60, ज्याच्यामध्ये सगळे विषय आहेत, त्याचबरोबर सगळे जे विषय आहेत त्याचबरोबर गणित बुद्धिमत्ता हा एक विषय तो त्याच्यामध्ये आता जस्ट सुरू झालाय शिकवायला, म्हणजे आज पहिला दिवस आहे असं म्हटलं तरी चालेल, म्हणजे झालंय सुरू. याची बॅच तुम्ही सुपर 60च्या टोटल बॅचमध्ये पण तुम्हाला गणित बुद्धिमत्ता मिळणार आहे, किंवा आपल्या रयत प्रबोधिनीचं ऑफिशियल ॲप जे आहे त्याच्यावरती तुम्हाला सेपरेट गणित बुद्धिमत्ताची पण बॅच मिळणार आहे. ठीक आहे, ती पण बॅच मिळणार आहे. म्हणजे थोडक्यात काय की तुम्हाला गणित बुद्धिमत्ता आणि ह्याच्यामध्ये इसेन्शियल काय जास्त नाही, एक 35 लेक्चरच्या आसपास कार्यक्रम होणार आहे आपला, 35 लेक्चरच्या आसपास, बरोबर, 2-2 तास दररोजचे 35 लेक्चरच्या आसपास 30-35 लेक्चरमध्ये कार्यक्रम होऊन जाईल. आणि त्याच्याच आधारे आपण 20 प्रश्नांचा जो आवाक आहे तो कव्हर करणार आहे. मग हे तुम्ही मेन बॅच सुपर 60ची सगळी एकत्र विषय असणारी जॉईन केली तरी मिळणार आहे, आणि सेपरेट अंकगणित बुद्धिमत्ताची जी आपल्या ती सुपर 60 ॲपवरती नाही, ती आपल्या जो रयतचं ॲप आहे रयत प्रबोधिनी ऑफिशियल त्या ॲपवरती तुम्हाला मिळून जाईल, तिथं तुम्हाला जॉईन करायची. ते उद्याच लॉन्च किंवा आता तुम्ही जर लेट व्हिडिओ पाहत असाल तर एकदा ट्राय करा, चेक करा. सुपर 60 अंकगणित बुद्धिमत्ता ही बॅच ही एकदम कमी फीमध्ये तुम्हाला मिळून जाईल सगळी गोष्टी. फक्त लक्षात ठेवा, आपल्या कन्सेप्ट क्लिअर नाही, आपल्याला ट्रिक कंप्लीट नाही, आपल्याला जरी असेल तरी आपल्याला मार्क येत नाही, तर तुम्ही हमखास यावं लागतंय, करावं लागतंय, लक्षात ठेवा, करावं लागतं. म्हणजे हे केल्याशिवाय काहीच नाही. निदान काय असतं माहिती आहे का, की जोपर्यंत आपल्याकडून कुणीतरी करून घेत नाही तोपर्यंत आपला विषय होत नसतो. मग आपल्या सुपर 60ची खासियत ती आहे, इथं तुमच्याकडून करून घेतलं जातं, ते करून घेतल्याशिवाय होत नसते, स्वतःच्या मनाने होत नाही, दिवसामागून दिवस निघून जातो आणि मग रिझल्ट परीक्षा जवळ आली की मग पॅनिक होता तुम्ही. त्यापेक्षा बेटर आत्ता बाबा सर तुम्ही आमच्याकडून करून घ्या, ही गोष्ट रयतच्या माध्यमातून तुमचा करून घेतलं जाईल. मग दोन्हीपैकी कोणतंही जॉईन करा, तुम्हाला ती गोष्ट मिळून जाईल. ठीक आहे, लक्षात ठेवा. अशा पद्धतीने आपला अभ्यास करायचा आहे. दररोज 2 तास, दररोज 2 तास तुम्हाला काय करायचं आहे, गणित बुद्धिमत्ता करायचं आहे. ज्यांना वाटतंय की सर तुम्ही आमच्याकडून करून घ्या, त्यांनी अटॅच व्हा. रयत प्रबोधिनी ऑफिशियल ॲपवरती तुम्हाला सेपरेट अंकगणित बुद्धिमत्ताची बॅच मिळेल आणि आपल्या रयत Super 60 separate app आहे, त्याची लिंक टाकलेली बघा, त्याच्यावरती तुम्हाला त्या मेन बॅचमध्ये अंकगणित बुद्धिमत्ता मिळून जाईल. ठीक आहे, येस. हे बघा, जो दररोज प्रॅक्टिस करेल तो जिंकणार आहे. जो वरच्यावर कधीतरी वाटलं रविवारी मी पाहिलं आणि मी असंच केलं, मी तशा विद्यार्थ्यांचा रिझल्ट येत नाही बाबांनो. मग परत ओरडायचं, पेपर अवघड होता आणि हे होतं. आता मुळापासून काम करा. ग्रुप सीला जर आयोगाने दाखवून दिले की आम्ही लेवलमध्ये घुसणार आहे, तर येणाऱ्या नोव्हेंबरमध्ये सुद्धा ग्रुप बीला सुद्धा आयोग घुसणार ही 100%. मग आपण वरच्यावर अभ्यास करणे नाही. पुढचा ग्रुप बी करतोय म्हणजे मागचा ग्रुप बीचा पेपर पाहिला लय सोपा होता, इझी नाही, जिरल, लक्षात ठेवा. जसं ग्रुप सीला झाली होती परिस्थिती, तुम्ही सावध राहा. Super 60 चालू झालेली आहे. तुम्ही आपले जे रयत प्रबोधिनीचं ॲप आहे किंवा नंबर तुम्हाला आता दिसत आहेत रयत प्रबोधिनीचे, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करायचा, तिथं तुम्हाला सगळी माहिती मिळून जाईल. टायमिंग बिमिंग सगळं तुम्हाला कळवलं जाईल. येस येस येस, सगळं होईल व्यवस्थित, आपण करून घेऊया, काही काळजी करू नका. जे आता नव्याने विद्यार्थी आहेत त्यांनी बेसिक बॅच जर जॉईन केली तरी चालेल. रयत प्रबोधिनीची इंटिग्रेटेड बॅच आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला बेसिकपासून सगळे विषय मिळतील. Super 60 आता नोव्हेंबर टार्गेट ठेवून यांच्यासाठी आहे, ज्याच्यामध्ये गणित पण होणार, बाकी विषय पण होणार. तुम्हाला जे योग्य वाटतं ते जॉईन करून काम करून घ्या. येस, ऑगस्टच्या अगोदरच आपलं गणित बुद्धिमत्ता संपून जाईल. मॅक्स 15 ऑगस्टच्या आतमध्येच, 15 ऑगस्ट धरून चला, 15 ऑगस्टपर्यंत आपला अंकगणित बुद्धिमत्ता संपलेला असेल. रयत Super 60मध्ये जवळपास 30-35 लेक्चर धरून चला, 35 लेक्चर होतील आपले रयतमध्ये, आपल्या मॅथच्या बॅचमध्ये. ठीक आहे, येस येस येस, होऊन जाईल, 100% होऊन जाईल. तुम्ही फक्त लक्षात ठेवा, अभ्यास कसा करायचा आहे, अभ्यास कोणत्या पद्धतीने करणं गरजेचं आहे हे कळणं गरजेचं आहे. कारण काय होतं, अचानक तुम्ही परीक्षेला जाता, अभ्यास खूप असतो आणि मग तिथं अचानक प्रश्न फिरले. मला खूप सारे विद्यार्थी मित्र भेटतात, ते विद्यार्थी मित्र भेटले की मला ती गोष्ट कळून जाते की माझं सर चुकलं, मी इग्नोर केलं, मी असं केलं, मी तसं केलं, ते उपयोगाचं नाही. वेळ गेल्यानंतर बोलण्यात काही मजा नाही.
येस, रयत प्रबोधिनीचे जे नंबर आहेत ना त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला सगळ्या बॅचची माहिती मिळून जाईल. ओके, बाकी काही अडचण आली तर कॉन्टॅक्ट करत राहा. लक्षात ठेवा, जे मी हॉट टॉपिक दिलेत ते व्यवस्थित बघायचे, ते टॉपिकवरती काम करायचे. ते सगळे टॉपिकचं काम सुपर 60मध्ये पण होणार आहे आणि आपल्या बेसिक बॅचमध्ये पण होणार आहे. त्यामुळे तुम्हाला जी योग्य वाटेल ती बॅच जॉईन करून काम करून घ्या. फक्त एकच सांगेल, सगळ्यात जास्त मार्क तुम्ही जर पाहिलं 100पैकी 20 प्रश्न गणित बुद्धिमत्ताला आहे, सगळ्यात जास्त मार्क आपल्या विषयाला आहे. आणि त्याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा, सगळ्यात जास्त इग्नोर केला जाणारा विषय विद्यार्थी मित्रांकडून आपला विषय असतो. मग जो मनाव घेतो त्याला 100% MPSC मनाव घेते. त्यामुळं तुम्हाला प्रत्येकाला सांगेल, कोणत्याही बाजूने करा, तुमच्या वैयक्तिक स्वतःकडून होणार असेल स्वतः करा, तुम्हाला वाटलं तुमच्याकडून होत नसेल तर जॉईन व्हा, तुम्हाला जसं योग्य वाटेल तसं. फक्त लक्षात ठेवा, 20% एकाच विषयाचे मार्क आहेत, सोडायचे नाही. यस यस, चला ठीक आहे, अशा पद्धतीने करत राहू. मॅथची फी तुम्हाला कॉन्टॅक्ट करून मिळून जाईल, एकदम अल्प फीमध्ये ठेवणार आहोत. उमेश सरांचं म्हणणं आहे की अफोर्डेबल शिक्षण विद्यार्थ्यापर्यंत पोहोचावं म्हणून एकदम कमी फीमध्ये तुम्हाला अंकगणित बुद्धिमत्ताची सेपरेट बॅच मिळेल. अशी सुपर 60 पण सगळ्यात कमी फीमध्ये आहे. शेवटी उद्देश एकच आहे की बाबा कमी फीमध्ये तुमच्यापर्यंत शिक्षण जावं, त्यामुळं सगळं होतं आहे. त्यामुळं तुम्ही बऱ्यापैकी लक्षात आलं असेल की काय चाललं आहे. तुम्ही सर्वांनी तुम्हाला ज्यांना बॅचबद्दल माहिती पाहिजे, काय पाहिजे, तिथं कॉन्टॅक्ट करून तुम्ही तुमची माहिती घ्या आणि जर काही गरज लागली तर मी आहेच. ठीक आहे, मग चला मग भेटूया. यस यस, जे काही कॉन्टॅक्ट नंबर दिले तर हे त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा. हॉट टॉपिक मी जे सांगितले ते एका पानावर लिहून टाका, होऊन जाईल. ठीक आहे, चलो फिर ओके, भेटू, चलो बाय.